नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या पाठाची सुरुवात एका नवीन सुविचाराने करूया. असं म्हणतात मित्रांनो, साहित्याचं आणि माणसाचं व्याकरण सारखंच असतं. साहित्याचं आणि माणसाचं व्याकरण मित्रांनो सारखंच असतं. शब्द निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसाची आपली आयुष्यातली निवड चुकली की संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं, आपलं संपूर्ण आयुष्य बिघडतं. साहित्याचं आणि माणसाचं व्याकरण मित्रांनो सारखंच असतं. शब्द निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि आपली निवड चुकली की आपलं आयुष्य बिघडतं, आपलं आयुष्य बिघडतं. या सुविचारासोबतच आज आपण सहकाराची मूलतत्वे किंवा पुनर्निर्धारित सहकाराची तत्वे हा भाग किंवा हा घटक अभ्यासूया. मित्रांनो, यापूर्वी आपण मागच्या पाठांमध्ये सहकाराची तत्वे किंवा सहकार तत्व म्हणजे काय ही संकल्पना व सहकार तत्वाचा अर्थ आणि व्याख्या या आधारे सहकाराची तत्वे ही संकल्पना सविस्तरपणे समजून घेतलेली आहे. त्या आधारावरच आज आपण सहकाराची आवश्यक तत्वे किंवा त्याला पुनर्निर्धारित मूलतत्वे असे म्हणतात. आपल्या या पाठ्यपुस्तकामध्ये सहकाराची पुनर्निर्धारित जी मूलतत्वे किंवा तत्वे दिलेली आहेत त्या या चार्टमध्ये एकूण सहकाराची सात मूलतत्वे नमूद केलेली आहेत, समाविष्ट केलेली आहेत. यापैकी आजच्या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या पाठांमध्ये भाग एक क्रमांक एक मध्ये मित्रांनो आपण केवळ तीन तत्वांविषयीची माहिती अभ्यासूया.
क्रमांक एकचं तत्व आहे सहकाराचं खुले व ऐच्छिक सभासदत्व. खुले आणि ऐच्छिक सभासदत्व म्हणजे काय या तत्वाचा अर्थ समजून घेऊया. मित्रांनो, क्रमांक एकच्या या मुद्द्यामध्ये किंवा या तत्वांमध्ये सहकारी संघटनेचं खुलं तत्व आणि सहकारी संस्थेचं ऐच्छिक सभासदत्व हा ह्या दोन संकल्पना वेगवेगळ्या आहेत. त्यापैकी सर्वप्रथम आपण सहकारी संघटनेचं खुलं सभासदत्व म्हणजे काय ही संकल्पना समजून घेऊया. महाराष्ट्र सहकारी कायद्यातील नियमाप्रमाणे किंवा सहकारी तत्वानुसार मित्रांनो, सहकारी संस्थेचे सभासदत्व समाजातील सर्व लोकांसाठी खुले आणि ऐच्छिक असतं. सहकारी कायद्यातील तरतुदीनुसार किंवा नियमाप्रमाणे सहकारी संस्थेला कोणत्याही पात्र किंवा सभासदत्वाच्या अटी पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला सहकारी संघटनेचं किंवा संस्थेचं सभासदत्व होता येतं किंवा सभासद मिळण्याचा अधिकार प्राप्त होतो. कोणत्याही व्यक्तीस सभासदत्वासाठी सक्ती केली जात नाही किंवा बंधने किंवा निर्बंध लादली जात नाहीत. यालाच ऐच्छिक सभासदत्व असेही म्हणतात. सहकारी संस्थेचं सभासदत्व स्वीकारणे किंवा नाकारणे किंवा एखादी संस्था सोडून जाणे किंवा एखाद्या संस्थेचं सभासद व्हायचं किंवा होऊ नये हे पूर्णतः सर्वस्वी त्या संबंधित व्यक्तीच्या स्वेच्छेवर अवलंबून राहील. या अर्थाने याला ऐच्छिक सभासदत्व असे म्हणतात. त्यानंतर संस्थेच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या, संस्थेच्या गावात परिसरात वास्तव्यास असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस किंवा सभासदत्वाच्या अटी पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला सहकारी संघटनेचं सभासदत्व प्राप्त करता येतं. हे सभासदत्व प्राप्त करताना मित्रांनो किंवा सहकारी संघटनेचं सभासदत्व हे पूर्वीच अभ्यासल्याप्रमाणे हे सर्वांसाठी खुले किंवा ऐच्छिक असतं.
सहकारी संघटनेचं खुलं सभासदत्व म्हणजेच हे सभासदत्व देताना समाजातील कोणत्याही व्यक्तीची जात, धर्म, पंथ, वर्ण, गरीब, श्रीमंत किंवा त्याचा धर्म, त्याची आर्थिक परिस्थिती, ती व्यक्ती गरीब आहे की श्रीमंत, श्रेष्ठ की कनिष्ठ, पुढारी की भिकारी, भांडवलदार की गरीब इत्यादी कोणत्याही कारणावरून कुठल्याही प्रकारचा त्या व्यक्तींमध्ये भेदभाव न करता त्या व्यक्तीला जर सभासत्व दिलं जात असेल तर त्या सभासदालाच खुले सभासत्व असं म्हणता येईल. सहकारी संघटनेचं सभासत्व देताना त्या व्यक्तीची जात, धर्म, पंथ, वर्ण, गरीब, श्रीमंत इत्यादी कारणावरून त्या व्यक्तीला सहकारी कायद्यानुसार किंवा घटनेतील नियमाप्रमाणे त्या संघटनेचं सभासत्व किंवा संस्थेमधील प्रवेश नाकारता येत नाही. थोडक्यात जी व्यक्ती सभासत्वाच्या सर्व अटी व नियमांची पूर्तता करू शकते अशा व्यक्तीला सहकारी संस्थेचं सभासत्व सन्मानानं प्राप्त करता येईल अशी सहकारी कायद्यात स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, सहकाराचा एक महत्वाचं अत्यंत संवेदनशील जे तत्व आहे ते म्हणजे खुले आणि ऐच्छिक सभासत्व याविषयीची आपण माहिती अभ्यासल्यानंतर क्रमांक दोनचं तत्व अभ्यासूया. ते म्हणजे सहकारी संघटनेचा दैनंदिन कारभार लोकशाही पद्धतीने चालतो. या तत्वांविषयी किंवा सभासदांचे लोकशाही नियंत्रण ही माहिती समजून घेऊया किंवा लोकशाही तत्व हे सहकाराचं दुसरं महत्वाचं तत्व अभ्यासूया. मित्रांनो, सहकारी संस्था या लोकशाही संस्था मानल्या जात जातात, म्हणजेच या सहकारी संस्थांचा किंवा संघटनेचा कारभार लोकशाही पद्धतीने चालतो. या सहकारी संघटनेचे नियंत्रण त्या संबंधित संस्थेच्या भागधारकांकडून किंवा सभासदांमार्फत केलं जातं. सहकारी संस्थेचा सर्व कारभार लोकशाही पद्धतीने चालवावा असं हे तत्व सांगतं किंवा असा या तत्वाचा अर्थ आहे. प्रत्येक सभासदाला संघटनेमध्ये किंवा सहकारी संस्थेमध्ये एक व्यक्ती एक मत किंवा वन पर्सन वन वोट असा मताचा कायदेशीर अधिकार असतो. मग ती व्यक्ती भांडवलदार असो की भिकारी असो की गरीब असो की श्रीमंत, मताच्या संदर्भात ही समानता किंवा समान अधिकार त्या व्यक्तीला सहकारी संघटनेत दिले जात असतात. संस्थेचा दैनंदिन कारभार पाहण्यासाठी संस्थेच्या सभासदांनी किंवा भागधारकांनी निवडून दिलेल्या व्यवस्थापन समितीमार्फत किंवा संचालक मंडळामार्फत संस्थेचा दैनंदिन कारभार चालतो किंवा संस्थेचं कामकाज चालण्यास मदत होते. संस्थेतील सर्व निर्णय मित्रांनो सहकारी संघटनेत सामूहिकपणे सर्वांसोबत चर्चा विचार विनिमय करूनच एकमताने घेतले जातात. हे एक लोकशाहीचं एक महत्वाचं तत्व आहे. सभासदांच्या वार्षिक सभेमध्ये सर्व सभासद सर्वानुमते संस्थेच्या विकासा आणि प्रगती संदर्भातले अंतिम निर्णय सर्वानुमते घेतात आणि यातूनच सभासदांचे लोकशाही नियंत्रण हा हेतू साध्य होण्यास मदत होते. यानंतर क्रमांक तीनचं तत्व म्हणजे सभासदांचा आर्थिक सहभाग. हे तत्व अभ्यासताना किंवा समजून घेताना मित्रांनो सभासद सहकारी संस्थांच्या भागभांडवलामध्ये सहभागी होतात. नवे सहकारी संस्था सी सभासदांनी स्थापन केलेली असते. सहकारी संस्थेच्या दैनंदिन व्यवहार पूर्ण करण्यासाठी सहकारी संस्थेच्या भागभांडवलामध्ये संस्थेचे भाग भागधारक सहभागी होतात आणि या अर्थाने लोकशाही पद्धतीने संस्थेचे नियंत्रण केलं जातं. सहकारी संस्थेने भांडवलाचा मोबदला म्हणून सभासदांच्या भांडवलावर वार्षिक लाभांश किंवा त्यालाच दुसऱ्या भाषेत व्याज देणे असे म्हणतात. परंतु सहकारी कायद्यातील तरतुदीप्रमाणे मित्रांनो सभासदांच्या भागभांडवलावर व्याज न देता त्याला लाभांश किंवा अतिरिक्त वाढावा देण्याची पद्धत आहे. कारण सहकारी संस्थेचा मूळ उद्देश हा नफा मिळवणे नसतो, तर सहकारी संस्थेच्या सभासदांना कमीत कमी किमतीत जास्तीत जास्त सेवा उपलब्ध करून देणे म्हणजे थोडक्यात सेवाभावी दृष्टिकोन असल्यामुळे या ठिकाणी सभासदांना वार्षिक लाभांश देण्याची पद्धत या ठिकाणी सहकारी संघटनेमध्ये स्वीकारली जाते. सहकारी संस्थेच्या सभासदांचा आर्थिक सहभाग हा एक महत्वाचा भाग सहकारी संघटनेमध्ये असणं नितांत गरजेचं असतं. सर्वसाधारणपणे सहकारी संस्था आपल्या सभासदांना वर्षाच्या शेवटी एकूण नफ्यातील जास्तीत जास्त पंधरा टक्के पर्यंत लाभांश किंवा नफ्यातला हिस्सा किंवा लाभातला अंश म्हणून जाहीर करू शकतात. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आज आपण थांबूया. धन्यवाद.